मित्रांनो, महाराष्ट्र म्हणजे किल्ल्यांचं राज्य, पण या किल्ल्यांमध्ये काही किल्ले असे आहेत जे केवळ भव्य नाही तर प्रचंड खतरनाक सुद्धा आहेत. आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील पाच सर्वात खतरनाक किल्ले. क्रमांक 5 वर येते राजगड ते तोरणा ट्रॅक. हा ट्रॅक म्हणजे शौर्याची खरी कसोटी. दोन्ही किल्ल्यांच्या मधला खडा आणि निसरडा मार्ग, खोल दऱ्या आणि हवामानातील बदल यामुळे हा प्रवास जीव धोक्यात घालणारा ठरू शकतो. क्रमांक 4 वर येतो साल्हेर किल्ला. महाराष्ट्रातील सर्वात उंच किल्ला, जिथे पोहोचण्यासाठी लागतो खूप वेळ, ऊर्जा आणि संयम. मार्ग खडतर असून जंगल आणि चुकण्याची शक्यता नेहमीच असते. क्रमांक 3 वर येते हरिश्चंद्रगड. कोकणकड्याचा मार्ग म्हणजे साहसाची आणि धोक्याची परीक्षा. खोल दरी, ढगांनी भरलेले आकाश आणि थरारक दृश्य ह्यामुळे ट्रेक हा थरारक असतो, पण पावसाळ्यात हा मार्ग अत्यंत निसरडा आणि अपघातप्रवण ठरतो. क्रमांक 2 वर येतो लिंगाणा किल्ला. लिंगाणा हा किल्ला सरळ 3500 फूट उंच आणि त्याच्यावर चढण्यासाठी कोणतीही पायवाट नाही. फक्त दोरावरून चढावं लागतं असल्याने तो अतिशय जोखमीचा मानला जातो. त्यामुळे हा फक्त प्रो ट्रेकरसाठीच आहे. क्रमांक 1 वर येते अलंग मदन आणि कुलंग. सह्याद्रीतील सर्वात धोकादायक ट्रेक. सरळ सोटकडे, खोल दऱ्या आणि मार्गातले चढाव प्रचंड कठीण. या किल्ल्यावर ट्रेक करताना रॅपलिंग रोप्स लागतात आणि थोडीशी चूक सुद्धा जीवावर बेतू शकते.